करते कारण त्यांनी जो प्रसंग सांगितला तो प्रसंग मी साक्षीला आहे आणि मुंडे साहेबांच्या वाढदिवसाचं सा कीर्तन त्यांनी बारा डिसेंबर केलं होतं आणि ते पण कारखान्यावर केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या गोड जेवणाच्या कीर्तनाला यावं लागलं आणि तेव्हापासून ते, ते, ते आजपर्यंत अकरा वर्ष झाले मुंडे साहेबांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी आवर्जून आवर्जून लोक महाराज घेतात आणि मला असं वाटतं की मुंडे साहेबांनी त्या दिवशी जो आदेश त्यांना दिला जी सूचना त्यांना दिली ती त्यांना दिसत होतं की पुढे काय होणार आहे आणि म्हणून लोक महाराजांचं आणि त्यांचं ते नातं आजही अकरा वर्ष त्यांच्या पश्चात चालू आहे मी धनुभाऊला विचारलं ते म्हणणे मला आज बोलायचं नाही माझी प्रकृती ठीक नाही आहे तूच माझ्या वतीने बोल नितमदाईंचा नेहमीच अडचण अशी होते की तीन जीवना त्या फार भाऊक असतात आणि म्हणजे मी जरा जास्त निबरले काय वाटायला लागले मला पण तसं नाही माझ्या भावंडांनी मला सांगितलं तू आमच्या वतीने बोल मी गेले अकरा वर्ष झाले या मंचावर बोलतच आहे अकरा वर्षापूर्वी मुंडे साहेब आमच्यातून गेले तेव्हा खूप मोठं संकट खूप मोठी वीज आमच्या डोक्यावर कोसळली होती मला आठवतं दोन जूनला रात्री मुंदे साहेबांना मी शेवटचं सा बोलले तेव्हा ते मला सांगत होते मला हेलिकॉप्टर पाहिजे कारण मला सत्कारायला जायचं आहे माझी आई आली आहे ते आम्ही सांगली कोरी काठापदराची साडी सगळं तयारी करून ठेवली होती आणि सकाळी सहाच्या सुमारास फोन आला की बाबांचा ऍक्सिडेंट झाला कदाचित ही पुनरावृत्ती होत असेल आणि आज अशीच एक घटना आपल्या जिल्ह्यातही घडली आपली आदरणीय अत्यंत मुंडे साहेबांचे जीवाचे विश्वासाची आदरणीय जिजा त्यांचाही ते फोटो तिथे लावलेला आहे त्यांचाही असाच अचानक अपघात झाला अपघात फार वाईट असतो जीवनामध्ये अपघाताने माणसं दुरावतात अपघाताने जवळ देखील येतात पण आपल्यातून गेलेली माणसं की परत आपल्याला कधीच कधीच दिसत नाही अचानक बापाचा आधार गेल्यानंतर जीवनामध्ये पायावर स्वतःच्या उभं राहत असताना ज्यांनी ज्यांनी आधार मला दिला त्या तुम्हा सर्वांचे हात जोडून मी आभार व्यक्त करते हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या वतीने हे पुण्यस्मरण आहे पण तुम्ही त्या कुटुंबाच्याही पलीकडे आहात कारण तुम्ही मुंडे साहेबांवर आमच्यापेक्षाही काप्यांवर जास्त प्रेम करता आज इथे खरं सगळ्यांचं नाव नमिता मंडळ आहेत आमदार आमचे दोंडे साहेब आहेत बदामराव पंडित आहेत आमचे लंगे साहेब आलेले आहेत आमचे देवीदास राठोड आलेले आहेत घोगे गजाननचे गुगे आलेले आहेत आमचे मुरकुटे हरी ते तर नेहमीच मला भरभरून प्रेम देतात सगळ्यामध्ये मी सगळ्यांची नावं येऊ शकते तर सगळे तिकडे तिकडे बसलेत आज मोठी तिथी आहे आधी लग्नाची तिथी आहे पण एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आलात काय दरवर्षी करावं लोकमहाराज प्रश्न पडतो ज्या बापाला जखम झाली म्हणून कळलं असत तर या देशात इतकं रक्त लोकांनी दिलं असतं की मला नाही वाटत की काही हिस्ट्री तयार झाली त्या आठवणी मुंडे साहेबांसाठी मी रक्तदान शिबिर घेते मी स्वतःही रक्त देते कारण जर त्यांना लागलं असतं तर आपण रक्त कमी पडू दिलं असतं का त्यांना लागलं असतं तर आपण काहीच कमी पडू दिलं नसतं पण ज्याला कुणाला लागणार आहे त्याला कमी पडू नये या भावनेने आम्ही हे कार्यक्रम घेतो रक्तदान शिबिर घेतो आम्ही आरोग्य शिबिर घेतो विविध कार्यक्रम राबवतो आज वृक्षारोपण आहे वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहेत या कार्यक्रमांमधून सगळ्यांना जिवंत करण्याचा त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो त्यांनी सांगितलेली कहाणी मला फार आवडली लोकमहाराजांनी कहाणी नाही की सत्यच आहे द्रौपदीला कृष्ण म्हणाला तू सगळ्यांना साथ घातलीस पण मलाच घातली नाहीस आणि मला साथ घातल्याबरोबर ईश्वराला सुद्धा मागण्याशिवाय ईश्वर देत नाही मागावं लागतं आणि मागण्यासारखं आपण असावं लागतं आणि त्यामुळे मुंडे साहेबांचे विचार माणूस असा नसतो मागतो आम्ही चुकलो असतो काही झालो असेल पण त्यांच्या मनामध्ये भावना होती सामान्य माणसाप्रती इतकी निष्पाप आणि इतकी म्हणते त्याचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळत असतात ते पुण्य आणि म्हणूनच ते कधीही कोणाविषयी वाईट त्यांनी चिंकलं नाही श्लोक अहिल्या शताब्दी वर्ष आहे वेगवेगळ्या वेगळ्या ठिकाणी मी कार्यक्रम करते कालच मी जबलपूरला होते तुमच्या नागपूरवरनच आम्ही इकडे आलो आणि मी विचार करते की सामान्यांचा सा, वंचितांचा सा वाली आणि वाणी बनण्याचा प्रेरणा अशा सगळ्या गोष्टीतून मुंडे साहेबांना मिळाली असेल त्यांना खूप करायचं होतं आज पत्रकारांनी मला विचारलं की आज मुंडे त्यांच्या सहकार्याबरोबर आपल्याला रोज दिसले असते पण ते नाही तुम्ही त्यांना कुठे शोधता मला माहित नाही पण मी, मी तुमच्यात त्यांना शोधते तुमच्या आशीर्वाद त्यांना शोधते मला भीती वाटते एका कार्यक्रमाची ज्या कार्यक्रमाला का गर्दीच नसेल मी जेव्हा इथे सुरुवातीला येते ना लोक मला भीती वाटते पण अर्थच असतो सभागृह लोक सगळे इकडे तिकडे पसरलेले असतात पण तुमचे सुंदर वाणी जेव्हा ऐकायला येते सगळे धडाधड धडाधड येऊन बसता हे पुण्य असतं एका लेखीच्या हातात आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर प्रत्येक जण आपल्या वडिलाची शेतात छोटीशी समाधी बांधतो गाव घराला नाव देतो कीर्तन करतो भजन करतो आज अकरा वर्ष झाले गावोगावात मुंडे साहेबांची जयंती पुण्यतिथी साजरी होती हे माझं भाग्य आहे आमच्या परिवाराचं भाग्य आहे आमच्या परिवाराच्या वतीने मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते का स्वागत करते कारण तुम्ही आम्हाला बळ दिलेलं आहे कार्यक्रम स्वागताचा नाही आहे पण मुंडे साहेबांच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात तुम्ही जिथे ते असतील त्यांना किती आनंद वाटेल की हे माझे सहकारी होते हे मला अजूनही आठवण करतात हे अजूनही माझ्या कार्यक्रमाला जातात किती आनंद आज त्यांच्या जिल्ह्याला आमचे जिथा गेले मी जिजांचा फोटो गोपीनाथ गडावर लावला आणि त्यांना मी सुतक देखील पाहिला मला ब्राह्मणांनी काना सांगितलं जिजांसाठी खरं पदार्थ सोडावर का ताई तुम्ही लेख म्हणून इथे तीन दिवस थांबत राहिले हे ऋणानुबंध आहे ना जात आहे ना धर्म आहे ना व आहे ना काही आहे इतके ऋणानुबंध आहे असे अनेक ऋणानुबंध आम्ही जोडले आहे पण महाराज म्हणले तसे जया मग मोठेपण तया यातना कठीण पण कठीण यातनेतूनच मोठं होत आहे तसं ज्याला यातना नाही राहुलला कुठे वनवास झाला कुठे मी तुम्हा सर्वांना मुंडे साहेबांच्या वतीने आमच्या परिवाराच्या वतीने आभार व्यक्त कर तुम्ही माझ्या बाबांचा पुण्यतिथीचा आला एवढं वैभव प्राप्त करून दिलं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण दोन तास तरी प्रसाद घेऊन जाऊ कोणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये या कार्यक्रमाला प्रीतमताईत आहेच आमचे आता मुंडे साहेबांना ते सुद्धा इथेच श्रोतात माझा मुलगा आहे आर्यमन प्रितमताईचा मुलगा आहे अगस्त्य आणि आमची आई आमचे सगळा परिवार काकू आमचे सगळे भावंडास बऱ्याच वर्षाने या कार्यक्रमाला आम्ही ऐकत राहू दृष्ट वैभवाला लागू नये असं मी म्हणते तेव्हा वैभव म्हणजे गाड्या बंगले बँक बॅलन्स नाही वैभव त्याच्याही पलीकडे आहे आणि हे वैभव आज आम्हाला जे प्राप्त झालेलं आहे आज जिथूनही बाबा असतील त्यांना आनंद होत असेल ते वैभव आमच्या जीवनामध्ये राहावं ते म्हणजे लोकांचं प्रेम आणि ते सदैव आमच्या पाठीशी राहावं एवढे